तर धारावीकरांना मी पुन्हा एकदा सांगतो की तुम्हाला आहे तिकडनं आम्ही जाऊ देणार नाही. धारावीकराला धारावीमध्येच घर मिळालं पाहिजे, आमची आग्रहाची मागणी आहे. त्याच्याबद्दल आणखी डिटेलमध्ये बोलेन. पण एका धारावीची 20 धारावी या मुंबईमध्ये करण्याचा डाव जर कोणी करत असेल तर तो आम्ही उधळून लावू. ते स्वप्न त्यांचं काय आम्ही साध्य होऊ देणार नाही. म्हणजे धारावीकरांना उचलायचं, मुलुंडला नेऊन टाकायचं, धारावीकरांना उचलायचं, मिठागरात टाकायचं, दहिसर नाक्याला टाकायचं, तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, कुर्ला मदर डेअरीमध्ये टाकायचं. तर या विकासकाच्या आणखीन कुठे जर काही जमिनी असतील तर तिथे त्यांनी न्यावं, ट्रान्झिट कॅम्प बांधावे, पण धारावीकरांना घर हे धारावीमध्येच मिळालं पाहिजे, ही आमची आग्रहाची मागणी आहे आणि ती आम्ही लावून धरलेली आहे. त्याच्याप्रमाणेच धारावीचा विकास होईल, अन्यथा धारावीकरांना बेघर करून मुंबईची विल्हेवाट लावून कोणत्या विकासकाचं स्वप्न आम्ही साकार होऊ देणार नाही.